ताम्हिणी घाटातील भीषण थार अपघातात 6 तरुणांचा मृत्यू. रायगड पुणे जोडणाऱ्या ताम्हिणी घाटात थार कार 500 फूट दरीत कोसळून 6 तरुणांचा मृत्यू झाला. सर्व तरुण 18 ते 24 वयोगटातील असून पुणे जिल्ह्यातील कोंडवे कोपरे गावातील आहेत. मृतदेह बाहेर काढण्याचे काम रेस्क्यू टीम व पोलिसांच्या सहाय्याने सुरू आहे. कारच्या अतिवेगामुळे अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज असून फॉरेन्सिक टीम तपास करत आहे. MAHARASHTRA NEWS 99साठी पत्रकार जाकीर शेख, नाशिक.
हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जो इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक 400 ते 500 फूट खाली दरीमध्ये ही गाडी पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता 4 जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम.